राम राम मंडळी, उद्या आहे कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान. त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या बैलगाडा मालकांनी असेल, बैलगाडा चालकांनी असेल, आपापली कंबर कसलेली आहे आणि दंड थोपटून उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत मित्रांनो. कारण प्रत्येक बैलगाडा मालकाला असं वाटतं की हिंदकेसरी मैदानाचा गुलाल आपल्याला मिळावा आणि कदमवाडीच्या मैदानाला हिंदकेसरी हा मान आहे, कारण जुना आणि पारंपरिक मैदान आहे. त्याच्यामुळं मातब्बर बैल असतील किंवा नवखी बैल असतील, उद्या या मैदानात शंभर आणि एक टक्के हजेरी लावतील, यात काय वाद नाही. आणि सगळ्यांना आशा लागलेली असते की मग जर मातब्बर बैल पोचते, ती नवखी बैल पोचते, तर त्या प्रमुख बैलांचं पैरं कुठलं असतील. मित्रांनो, या संदर्भात आपण थोडी एक चर्चा करू. यातले काही पैरे जे आहेत ना ते अंदाजित असतील, संभावित असतील आणि काही शंभर टक्के खरे असतील. जर मागच्या मैदानाचा विचार करायचा झाला आपण हिंदकेसरीच्या याच मैदानाचा कदमवाडीचा, तर या मैदानामध्ये हिंद केसरी sarja आणि महान भारत केसरी हिंद केसरी buldhana express babya या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला होता मित्रांनो मागच्या वर्षी कदमवाडीच्या याच मैदानामध्ये. ज्या ताकदीनं मागच्या वर्षी गाडी धावलेली नाही त्या ताकदीनं जर का उद्याच्या मैदानात जर धावली ना, शंभर आणि एक टक्के ही गाडी पहिला नंबरच करणार, यात काय वाद नाही. कारण मित्रांनो आजच्या तारखेला हिंद केसरी sarja आणि हिंद केसरी babya ही जोडी असल्या ताकदीनं पळती. मागच्या दोन तीन मैदानापासून आपण बघतोय, जेव्हा जेव्हा ती एकत्र पळाली नाही एकच नंबर केला, यात काय वाद नाही मित्रांनो. इतक्या ताकदीनं पळती, चांगली चांगली मातबर बैल असताना सुद्धा सगळ्यांना मात देत ती जोडी पहिला क्रमांक पटकावते. म्हणजे विचार करा, जर उद्याच्या मैदानात ही जोडी एकत्र असेल तर शंभर आणि एक टक्के गुलालातच असणार, यात काय वाद नाही. आणि असं म्हटलं जातं की शंभर आणि एक टक्के sarja आणि buldhana express babya हा पायरा फिक्स आहे. त्यामुळं बघूयात, जर ही जोडी एकत्र पळली तर मजाच येणार आहे. कारण मागच्या वर्षी जसं sarja आणि babya मैदान गाजवलं तसं उद्याही गाजवतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. त्यानंतर मित्रांनो नवम हिंद केसरी bakasur उद्या पिस्टन बावीस अकरा सोबत पळणार आहे असं म्हटलं जाते. विचार करा, जर ही दोन्ही ताकदीची इंजन जर काही एकत्र आली तर लगा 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 तुम्हाला सांगतो असली जबराट धावतील ना, निर्विवाद वर्चस्व घेतील, यात काय वाद नाही. कारण मागच्या मैदानामध्ये चौधरवाडीच्या मैदानामध्ये जरी हिंदकेसरी sarja असेल, bakasur असेल यांना सेमीमधनंच बाहेर पडावं लागलं असलं तरी पण पिस्टन बावीस अकरा जबराट पळ दाखवत त्यानं सेमीफायनलमध्ये दुसरा क्रमांक पटकावला होता. त्यामुळं शंभर आणि एक टक्के जर का उद्याच्या मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा आणि bakasur जर एकत्र पळाले तर त्यांना कुठलीच गाडी घावू शकत नाही, कारण दोन्ही पण बैल इतक्या ताकदीनं पळते ती आणि शंभर टक्के जुळून येईल गाडी आणि गुलालच करेल, यात काय वाद नाही. बघूया काय होतंय. जवळपास असं म्हटलं जातं की हा पायरा पण निश्चित असू शकतो, कारण मागच्या एक दोन मैदानापूर्वीच म्हटलेले की जे bakasur चे मालक की पिस्टन बावीस अकरा आणि ही गाडी आपल्याला लवकरच पळवायची, त्यामुळे होऊ शकतं तो मैदान उद्याच असेल असं म्हटलं जातंय. त्यानंतर आपण लगातार काही मैदानापासून प्रथम क्रमांक पटकावणारा gharnikicha raja, ज्याला आपण चटणी भाकरीचा पैलवान म्हणतो, असा बैल जो सलग विजेता आहे आणि मागच्या दोन मैदानामध्ये गॅपमध्ये जरी होता तरी आता पुन्हा एकदा ताकदीनं आल्यानंतर शंभर टक्के एक नंबर केले, यात काय वाद नाही. पण त्याच्या जोडीला तसा पायरा पण तसा ताकदीचाच पाहिजे. मग असं म्हटलं जातंय की उद्या cocktail उर्फ sundar, म्हणजे परवाच्या चौधरवाडीच्या मैदानामध्ये एक नंबर केलेला cocktail उर्फ sundar उद्या घरनिकीच्या राजावर असणार आहे. जर cocktail आणि राजा ही जोडी एकत्र असेल तर शंभर आणि एक टक्के म्हणजे गुलाल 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 आणि गुलालच असणार आहे. म्हणजे लिहूनच ठेवा असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही जर ही जोडी फिक्स झाली, हा पायरा फिक्स झाला तर. कारण असं म्हटलं जातं की नव्वद ते पंच्याण्णव टक्के हा पायरा फिक्स आहे gharnikicha raja आणि cocktail. जर हा पायरा फिक्स झाला तर गुलाल म्हणजे गुलाल म्हणजे गुलालच असणार आहेत, काय वाद नाही. कारण गाडी पळतीच एवढी ताकदीची, घरनिकीचा राजाला तर काय नादच करायचं नाही. मागच्या सलग सहा सात मैदानापासून आपण बघतोयच बघतोय. आणि cocktail ला पण जी चौधर चौधरवाडीच्या मैदानामध्ये जी स्पीड लागलेलं गाडीला, लगा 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 एक नंबर स्पीड लागलेलं, त्यामुळं शंभर टक्के ही गाडी सुद्धा गुलालात राहिल्यात, काय वाद नाही. त्यानंतर चांगली चांगली मातबर बैल अजून कंबर कसले आहेत. लखनचा पायरा तेजाभाई असू शकतो असं म्हटलं जातंय, हरण्याचाही पायरा तो दुसरा तेज आहे वडकीचा, त्याच्यावर असू शकतो असं म्हटलं जातंय. राजधानी एक्सप्रेस बलमा त्याचा पायरा सरदार असू शकतो असं म्हटलं जातंय. जर हे पैरे फिक्स झाले तर शंभर आणि एक टक्के ह्या गाड्या ताकदीनंच उतरणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. बघूया काय होतं उद्याच्या मैदानात. पण जवळपास जर संध्याकाळपर्यंत अजून काय पायऱ्यांची फेरबदल झाली तर आपण सपशेल व्हिडिओ बनवूया बनवूया. पण आतापर्यंत कळलेले पैरे हेच होते की sarja आणि buldhana express babya, Hind Kesari bakasur आणि पिस्टन बावीस अकरा आणि gharnikicha raja आणि cocktail. तुम्हाला काय माहिती आहे की हे पैरे फिक्स असू शकतात का, की यामध्ये काय बदल होऊ शकेल? असं तसं काय असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. मसाला सोडायचा चाललाय उसाला. राम राम.